दिल्लीमध्ये मुख्यमंत्री रेखा गुप्ता यांच्यावर त्यांच्या निवासस्थानी झालेल्या हल्ल्याने राजकीय वर्तुळात मोठी खळबळ माजली आहे. या घटनेवर तीव्र प्रतिक्रिया उमटल्या असून विविध नेत्यांनी या घटनेचा निषेध केला आहे. दिल्ली काँग्रेसचे अध्यक्ष देवेंद्र यादव यांनी या घटनेला दुर्दैवी म्हटले आहे. मुख्यमंत्रीच सुरक्षित नसतील तर सामान्य नागरिक, विशेषतः महिला कशा सुरक्षित राहतील, असा सवाल त्यांनी उपस्थित केला आहे. शिवसेनेच्या यूबीटीचे खासदार प्रियंका चतुर्वेदी यांनीही या घटनेवर चिंता व्यक्त केली आहे. याआधीही दिल्लीच्या मुख्यमंत्र्यांवर अशा प्रकारचे हल्ले झाले आहेत आणि त्यावेळी भाजपने त्याचं समर्थन केले होते, असे त्यांनी म्हटले आहे. दिल्लीतील कायदा आणि सुव्यवस्थेची जबाबदारी केंद्रीय गृहमंत्रालयाची असून या घटनेमुळे गृहमंत्रालयाच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाल्याचे प्रियंका चतुर्वेदी यांनी सांगितले. काँग्रेसचे नेते प्रमोद तिवारी यांनीही या घटनेचा निषेध केला. राजकारणात हिंसेला स्थान नाही, असे ते म्हणाले. या हल्ल्याची सखोल चौकशी व्हावी, अशी मागणी त्यांनी केली. आपच्या नेत्या आतिशी यांनीही हा हल्ला अत्यंत निंदनीय असल्याचे म्हटले आहे. लोकशाहीमध्ये असहमती असू शकते, पण हिंसा अस्वीकार्य आहे, असे त्यांनी स्पष्ट केले. या हल्ल्यानंतर पोलिसांनी तात्काळ कारवाई करत आरोपीला अटक केली आहे. आरोपीला सिव्हिल लाईन्स पोलीस ठाण्यात नेण्यात आले आहे. जनसुनावणीसाठी उपस्थित असलेल्या प्रत्यक्षदर्शींनी आरोपीने अचानक मुख्यमंत्र्यांवर हल्ला केल्याचे सांगितले. या हल्ल्यामुळे दिल्लीतील कायदा आणि सुव्यवस्थेचा मुद्दा पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे.
राजकारणात संधी एकदाच येते, पण ती जिंकण्याची तयारी रोज करावी लागते. विकास कामं, लोकसेवा, तुमचा विचार हे सगळं मतदारांच्या मनात पोहोचवणं ही खरी लढाई आहे. आजचं राजकारण बदललंय. आता जिंकतो तो जो दिसतो आणि मनात घर करतो. त्यासाठी गरज आहे निवडणुकीचं अचूक विश्लेषण, सूक्ष्म नियोजन आणि लक्षवेधी प्रचार. याचसाठी राजकीय क्षेत्रात प्रदीर्घ अनुभव असलेले 99 ॲडव्हर्टिजमेंट तुमच्यासाठी घेऊन आलेत क्रिएटिव्ह आणि प्रभावी डिजिटल प्रचार, टार्गेटेड सोशल मीडिया मोहीम, प्रोफेशनल ग्राफिक्स, व्हिडिओज आणि मोशन कंटेंट, मतदारांच्या मनात पोहोचवणारं कंटेंट रायटिंग, प्रिंट, ग्राउंड प्रमोशनची संपूर्ण सोय. या निवडणुकीत फक्त स्पर्धा नाही, तर तुमची ओळख, तुमचा प्रभाव आणि तुमचं नेतृत्व सिद्ध करण्याची वेळ आहे. 99 ॲडव्हर्टिजमेंट, तुमच्या विजयी मोहिमेचा खरा भागीदार. आजच आमच्याशी संपर्क साधा.
अशाच ताज्या आणि महत्त्वपूर्ण घडामोडींसाठी पाहत रहा Rashtra Sahyadri News. Rashtra Sahyadri न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.